विष्णू इंगळे व आरती दंदे यांना बेस्ट स्टुडंट अवॉर्ड. कारंजा येथून जवळच असलेल्या बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय यावर्डी येथील विष्णू गणेश इंगळे व आरती ओंकार दंदे या विद्यार्थ्यांना best student award of the इयरने सन्मानित करण्यात आले. बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय यावर्डी येथील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभ आयोजित केला होता. या निरोप समारंभात गेल्या पंधरा वर्षापासून शाळेचे मुख्याध्यापक विजय भड यांच्या मार्गदर्शनात इयत्ता दहाव्या वर्गातील एका मुलींना व एका मुलांना बेस्ट स्टुडंट अवॉर्ड देऊन सन्मान केला जातो. यावर्षी मुलींमधून बेस्ट स्टुडंट अवॉर्ड आरती ओंकार दंदे तर मुलांमधून विष्णू गणेश इंगळे यांना मिळाला. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक विजय भड व उपस्थित मान्यवरांनी दोन्ही बेस्ट स्टुडंटला गोल्ड मेडल देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. सदर कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक विजय भड तर प्रमुख अतिथी म्हणून गावच्या उपसरपंचा सावित्रीताई मडके, संस्थेचे संचालक देविदास काळबांडे, शिक्षक राजेश शेंडेकर, शालिनी ओलिवकर, गोपाल काकड आदी मान्यवर उपस्थित होते. इयत्ता आठवी व नववी कडून वर्ग दहावीला निरोप समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये वर्ग आठवी, नववी व दहावीच्या तेवीस मुलांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच उपस्थित मान्यवरांनी सुद्धा आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्यात. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापक विजय भड यांनी वर्ग आठवी व नववीतील विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी बेस्ट स्टुडंट अवॉर्ड गेल्या पंधरा वर्षापासून दिला जातो. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये अवॉर्ड मिळवण्याची स्पर्धा तयार होते व त्यामधून विद्यार्थी घडत जातात. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी शाळेला भेट वस्तू दिली, तर शाळेतर्फे सर्व विद्यार्थ्यांना स्नेहभोजन देण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन व आभार इयत्ता नववीच्या यश शंकरराव मांगे व वंश हिम्मतराव आडोळे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी इयत्ता आठवी व नववीच्या विद्यार्थ्यांनी तसेच भालचंद्र कवाणे, राजेश लिंगाटे, राजू वडे, राजेंद्र उमाळे आदींनी अथक प्रयत्न केलेत. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.